या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
तीस ते चाळीस हजार लोक महाप्रसादाचे लाभ घेऊन जातात. या
म्हणजे काही थकवा येत नाही, काही नाही.
छान वाटतंय गजानन महाराजाची पालखी आल्यामुळं.
भारत देश चांगले राहायला पाहिजे एवढंच आमची इच्छा आहे.
आषाढी यात्रेसाठी विठ्ठलाच्या दर्शनाची आसमनी बाळगून दूर अंतरावरून मुखी विठ्ठल नाम घेत पायी चालत निघालेल्या शेगावचा राणा श्रीक्षेत्र संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळा शहरातील सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात विसावण्याचे हे छप्पनावे वर्ष आहे. या ठिकाणी दररोज हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. या पालखी सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून जय जक्कल आणि जयशंकर प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसाद वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. प्रतिष्ठानकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या आठ वर्षापासून निरंतर हा सेवा उपक्रम सुरू आहे. यंदा तब्बल तीस ते चाळीस हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. पंढरपूर आणि मोहोळ येथून आलेल्या माऊलींनी या सेवा कार्यात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलाय. जय जक्कल आणि जय शंकर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाले की आम्हाला प्रत्येक भक्तामध्ये पांडुरंगाचे दर्शन होते. या सद्भावनेने आम्ही हा प्रसा महाप्रसाद वाटपाचा उपक्रम राबवत आहोत. हा पालखी सोहळा आणि महाप्रसाद वाटपाचा उपक्रम भाविकांमध्ये श्रद्धा आणि एकतेचे प्रतीक ठरत आहेत.
पालखी येतात म्हणजे लोक पालखीला आल्यावर दर्शन दर्शन घेऊन महाप्रसादाचे लाभ घ्यावं म्हणून आमची इच्छा आहे. त्या सेवा सेवानुसार आम्ही सेवा म्हणून एक आम्ही या कार्यक्रम राबवत असतो.
किती लोकांची टीम आहे आपली आणि किती अ, किलो आपलं दररोजचं हे असतं?
क आमची टीम तीनशे लोकांची टीम आहे. जवळपास आम्ही चाळीस हजार लोकांची महाप्रसादाचे निवेदन दरवर्षी प्र करत असतो.
यावर्षी काय अनुभव आहे ते पालखीचा वगैरे?
यावर्षी म्हणा तर काय या स तसं सगळ्यात चांगलाच आहे अनुभव म्हणा तर काय पोरांची शिक्षण व सगळ्या सुधारणा व्हायला पाहिजे. देवाच्या कृपाने आपली भारत देश चांगले राहायला पाहिजे एवढंच आमची इच्छा.
खूप छान वाटतंय गजानन महाराजाची पालखी आल्यामुळं.
हं.
आपण प्रसाद वाटतो, शंकर महाराजांचा प्रसाद असल्यामुळे इथं सगळ्यांना सकाळपासून वाटप आहे.
हं. अच्छा, या वर्षीचा अनुभव काय आहे?
हो, खूप छान वाटतंय. सगळेजण येतात, बघते, दर्शन घेतात आणि घेतात आणि छान वाटतंय.
अच्छा, काय माऊली आपण काय म्हणताय?
आम्ही तरी पुण्यावरून आलोय, पुण्यावरून आलोय प्रसाद वाटायला.
आपण पुण्यावरून आलेला आहात खास प- प्रसाद वाटप करण्यासाठी.
हो, दरवर्षी इथंच असते मी, पण यावर हो प्रसन्न वाटतंय महाराजांचं प्रसादाला अगदी, म्हणजे काही थकवा येत नाही, काही नाही, छान वाटतंय.
अच्छा, या वर्षीचा काय अनुभव आहे? हं. अच्छा, अ, आपण व्यवसाय काय करताय?
आ व्यवसाय काय सध्या बी कॉम झालेलं आहे माझं आणि अजून चालू करणार आहे व्यवसाय महाराजांच्या कृपेने बघू पुढं.
व्यवसाय काय करताय आपण? अच्छा अच्छा अच्छा, आपण आता अ, प्रसाद वाटप करताय, काय अनुभव आहेत?
<laughs> महाराज हे महाराजांचं अगदी म्हणजे प्रचिती पावलोपावली येतेच आम्हाला. <laughs> असं काय म्हणजे सांगण्यासारखं हे नाही एकदम.
हां.